अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकल्प कसा करावा, कोणते मंत्र म्हणावे ते पाहणार आहोत. बघा, जेव्हा आपण कधीही कुठलाही एखादा उपाय करत असू, सेवा करत असू, पारायण करत असू आणि जेव्हा आपण त्याचा संकल्प करतो ना, तेव्हाच ते आपल्याला 100% फलित होतं आणि आपण ज्या गोष्टीसाठी ते पारायण केलेलं आहे ती इच्छा आपली पूर्ण होते. कुठलंही पारायण, कुठलीही उपासना, कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करत असतो त्यापूर्वी आपल्याला संकल्प करावा लागतो. कारण प्रत्येकजण पारायण, सेवा, उपाय हे कशासाठी करत असतं? आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्यावरील संकट दूर होण्यासाठी. आणि तत्पूर्वी जर तुम्ही संकल्प केला तरच त्या पारायणाचं पूर्ण फळ तुम्हाला मिळतं, तुमची इच्छा पूर्ण होते आणि संकट दूर होत असतात. संकल्प करताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या हाताखाली ताम्हण ठेवायचं आहे. उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडंसं कुंकू, थोड्याशा अक्षता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तुमचं नाव सांगायचं आहे, हे गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही कुठल्या इच्छेसाठी ही सेवा पारायण करत आहात किंवा कुठलं संकट दूर होण्यासाठी करत आहात, तुम्ही कशा प्रकारे सेवा करणार आहात हे तुम्हाला सांगायचं आहे. आता या ठिकाणी मी बोलून दाखवते. माझं नाव प्रियंका चंद्रशेखर शिंदे, गोत्र काश्यप, मी राहणार पुणे. मी ही सेवा माझी ही ही इच्छा पूर्ण करण्यासाठी करत आहे. मी एवढ्या एवढ्या दिवसांसाठी ही सेवा करत आहे. या सेवेमध्ये मी या या सेवा करणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप बोलू शकता. आणि त्यानंतर तुम्ही कळकळीची विनंती देवाला करायची आहे की देवा, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या आणि मला प्रचिती द्या, माझी इच्छा पूर्ण करा किंवा माझं संकट दूर करा. आणि त्यानंतर ते जे पाणी आहे ते तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. ताम्हणामध्ये सोडलेलं जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही घालू शकता. हा झाला संकल्प. आणि जेव्हा संकल्प तुम्ही कराल त्यानंतरच तुम्हाला कुठलाही पारायण, उपासना किंवा सेवा करायच्या आहेत तरच त्या पूर्ण फलित होतात. बघा, जेव्हा तुम्ही समजा तुम्ही 11 दिवसांसाठी सेवा करणार असाल तर तुम्हाला संकल्प हा फक्त एकाच दिवसा, पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प हा सतत करण्याची गोष्ट नाही आहे, फक्त पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा असतो. तर अशा प्रकारे संकल्प कसा करावा, संकल्प करताना आपल्याला काय म्हणायचं आहे, संकल्प केल्यामुळे काय होतं ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.